सोलापूर महापालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रारूप मतदार यादीवर हरकती व सूचना 20 ते 27 नोव्हेंबर 2025 या कालावधीमध्ये स्वीकारण्यात येणार आहेत.
सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 साठी प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. राज्य निवडणूक आयोगाने 1 जुलै 2025 रोजी अस्तित्वात असलेली विधानसभा मतदार यादीच महानगरपालिका निवडणुकीसाठी लागू होईल असे अधिसूचित केले आहे. महानगरपालिकेकडील अधिकाऱ्यांना नवीन नावे समाविष्ट करणे, नावे वगळणे किंवा दुरुस्ती करण्याचे अधिकार नसून केवळ राज्य निवडणूक आयोगाकडून प्राप्त यादीच वापरावी लागणार आहे. शहरातील संभाव्य दुबार मतदारांची नावे आढळल्यास नागरिकांनी महानगरपालिकेकडे लेखी स्वरूपात कळवावे असे आवाहन करण्यात आले आहे. प्रारूप मतदार यादीवरील हरकती व सूचना 20 ते 27 नोव्हेंबर 2025 या कालावधीत डॉक्टर कोटणीस हॉल येथे कार्यालयीन वेळेत स्वीकारल्या जातील. चुकीने दुसऱ्या प्रभागात समाविष्ट झालेले किंवा संबंधित प्रभागाच्या यादीत नाव वगळले गेले असल्यास नागरिक अर्ज करू शकतात. सहकारी गृहनिर्माण संस्थांसाठी नमुना अ मधील अर्ज अध्यक्ष किंवा सचिव यांच्या स्वाक्षरीसह स्वीकारले जातील.